ॲक्च्युली सावंतवाडीमध्ये याच करण्याकरता आलं की एम्स क्रिकेट अकॅडमीने यावेळेस त्यांनी माझ्या नावाची टुर्नामेंट ऑर्गनाईज केली आहे, दिनेश लाड ट्रॉफी म्हणून, जी स्कूल क्रिकेट आहे. आणि हे स्कूल क्रिकेट गेली पंधरा वर्ष मला वाटते सावंतवाडीमध्ये बंद झालेले, परंतु एम्स क्रिकेटचे जे उदय नाईक आहे त्यांनी खूप सुंदर त्यांची कल्पना आहे की स्कूल क्रिकेट परत चालू, कारण स्कूल क्रिकेटमधनंच तुम्ही बघायला गेलं तर स्कूल क्रिकेटमधनं बरेच क्रिकेटर्स देशासाठी खेळले. म्हणजे सगळ्यात मोठं उदाहरण म्हणजे सचिन तेंडुलकर, विनोद कांबळी, प्रवीण आमरे, चंद्रकांत पंडित, रोहित शर्मा घ्या, शार्दूल ठाकूर घ्या, हे सगळे स्कूल क्रिकेटमधनंच भारतासाठी खेळले पुढे जाऊन. तर इकडे पण त्यांनी जी संकल्पना केली की स्कूल क्रिकेट चालू करायची आणि त्यांनी मला सांगितलं की आम्हाला असं असं करायचं आहे सर तुमच्या नावाने, मी पटकन तयार झालो. मी म्हटलं मी यायला तयार आहे आणि खरोखर चांगली कल्पना आहे. आणि मला वाटते जर मुलांना इकडे प्रोत्साहन दिलं गेलं आणि हे जे ग्राउंड आहे, जे ज्या ग्राउंडमध्ये आता टुर्नामेंट चालू आहे, जिमखाना ग्राउंड म्हणतात, ते जर ग्राउंड एम्स क्रिकेट अकॅडमीला जर दिलं गेलं तर खूप चांगले क्रिकेटर्स इथून घडतील, ते जाऊन पुढे स्टेटला खेळेल आणि पुढे जाऊन ते देशासाठी पण खेळू शकतात.
तर अजून एक प्रश्न आहे की कोकणातल्या मुलाकडे टॅलेंट आहे, म्हणजे बरीच मुलं अ, म्हणजे आज क्रिकेटमध्ये एक्सपर्ट आहेत, मात्र पैशां आर्थिक परिस्थितीमुळे कुठेतरी अ, मुलं ही मागे राहतात, याबद्दल काही प्लॅनिंग आहे का भविष्यात?
असं आपण बोलणं चुकीचं आहे की आर्थिक परिस्थितीमुळे क्रिकेटर बनू शकत नाही, कारण तुम्ही बघायला गेलं की रोहित शर्मा पण एक गरीब मुलगा होता, पण तो आज देशाचा कर्णधार आणि आज कित कितीतरी रेकॉर्ड्स त्यांनी मोडले. मग आर्थिक परिस्थिती असं नाही, पण त्याला एक्सपोज, कारण त्यावेळेस रोहितला मी बघितलं, मी शाळेत आणलं, शाळेचं क्रिकेट खेळला, तसंच जर इकड इकडे जर झालं, असं नाही की तो आर्थिक परिस्थितीमुळे क्रिकेट खेळू शकत नाही, पण एखाद्या कोचने त्याला चांगल्या, जसं काय एम्स क्रिकेट आता करते आहे इकडे गरीब मुलांना जे प्रोत्साहन देत आहे, तर त्याच्यातून एखादा क्रिकेटर तयार होऊ पण शकतो, असं नाही आहे की ते फॅसिलिटी सगळे द्यायला तयार आहेत त्या, पण त्यांचं जे ग्राउंड आहे ते खूप छोटं ग्राउंड आहे. पण त्याच्याचकरता मी म्हणतो की हे जे मोठं ग्राउंड आहे जिमखाना ग्राउंड, तर त्यांना प्रॅक्टिससाठी उप उपलब्ध करून दिलं तर चांगले क्रिकेटर इथून निघून शकतात मला वाटतं.
म्हणजे अ, कोकणातल्या प्रत्येक अ, ग्रामीण भागात जाऊन अ, मुलं अ, शोधली जातील या माध्यमातून?
डेफिनेटली शोधले जातील ना, का नाही शोधले जाणार, कारण त्यांच्याकडे आता गोव्यातून पण मुलं येत आहेत, मालवणातून मुलं येत आहेत, उद्या चांगली मुलं आली आणि मी पण त्यांना म्हटलं आहे की मला जेव्हा जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तेव्हा मी येऊन तुमच्या मुलांना प्रशिक्षण द्यायला तयार आहे. त्याच्यामुळे चांगली चांगली मुलं इकडून घडू शकतात.